मी ढिगार मारणार असं इथं तिथं हे असं कसं पाठीमाग ढिगार टाकला असं ढिगार.
हा, पॅक झालेला माल आता सकाळच्याला उद्याच्याला सेल करणार.
सकाळच्या उद्याच्या लगेच सेल, उद्याच्या सेल झाला की त्याच्याच काय पैसे राहतात ते आणायचे, माल आणायचा त्याचाच रोज तीच त्याच पैशाचा माल आणायचा, त्याचाच तयार करायचा, त्याचाच विकायचा. माल बी फ्रेश, भांडवल बी कमी, आणि काय 10-5 रुपये राहतात ते आपल्या लोकांना देणं पाणी काय आहे, गाडीचा हप्ता आहे, ही माय माय हप्ता आहे, ते आपलं भरून टाकायचं.
म्हणजे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, व्यवसायातलं स्पीड किती, ट्रान्झॅक्शन एकदम फास्ट होतंय.
रोजच चक्र होते, रोज रोज.
म्हणजे असं स्पीड असल्यावर उलाढाली लवकर होते आणि एक प्रकारचा तुमचा होलसेल व्यवसाय आहे.
होलसेल व्यवसाय तुम्हाला सांगतो, हा व्यवसाय का नाही 12 महिने चालतो, ह्याला कधीच सुट्टी नाही. पाऊस येऊ द्या, ऊन येऊ द्या, कावर येऊ द्या, फक्त तुम्हाला सांगतो मोठा कार्यक्रम काय गांधी जयंती असल्या सुट्ट्या येते त्या वर्षात एक 4-5 सुट्ट्या पडतात, एवढ्या सुट्ट्या नाही तर सुट्टीच नाही.
व्यवसाय म्हणल्यानंतर आणि तो व्यवसाय ही एखाद्या ग्रामीण भागामध्ये चालू करायचा म्हणल्यानंतर खूप लोक विचार करतात की ग्रामीण भागात व्यवसाय चलल का नाही, Vavasay konata karava ग्रामीण भागामध्ये. तर तुम्ही घरातूनच हा कारखाना चालू केलाय, पाठीमागं मालाची पॅकिंग चालू आहे. अशा ग्रामीण भागातील परिस्थितीमध्ये तुम्हाला कसं काय सुचलं की आपण ही एखादा व्यवसाय चालू करावा?
व्यवसाय तर व्यवसाय शोधात आपण होतोच. आपण तुम्हाला सांगितलं, तुम्ही फोन यायचे तुमच्या चॅनलला कधी सबस्क्राईब केले म्हणजे आपल्याला बघतच होतो आपण ती. त्यातनं बी आम्ही आमचा मित्रांना आम्ही गेलो बारमध्ये गेलतो आम्ही. तर बारमध्ये गेल्यावर चकना तरी मागं, चकना मागवला तर चकण्याची पुडी आली छोटी, मग त्यातून माल 2 रुपयाचा पण नव्हता, ती 10 रुपयाला पुडी होती.
बारमध्ये
म्हणलं, हे व्यवसाय करायला खूप दिसतोय, मग आपण व्यवसाय करायचा. त्या दिवशी बस ठाण केलं, त्यांनीच माणसाने त्याच जोडीदाराने पैसे दिले आपल्याला आणि आपण त्याच्यात व्यवसाय चालू बी केला.
व्यवसाय चालू करण्यासाठी तुमच्या बरोबर जो मित्र होता त्या दिवशी त्याच मित्राने तुम्हाला मदत केली.
मदत बी त्याच मित्रात केली आपल्याला.
सुरुवातीला जो व्यवसाय असतो तुम्ही सुरुवात कशी केली एकदम?
सुरुवात कशी केली मग ती तसं संध्याकाळच्या झालं आमचं ठरलं पैसे देतो म्हणून 2 दिवसांनी पैसे बचत गटात त्यांनी 1 रुपया टक्क्याने काढून दिलं आपल्याला. आपण बचत गटातून पैसे आणले आणि डायरेक्ट मशीनलाच भरलं, मशीनच घेतली, ही पॅकिंग मशीन घेतली.
कोणती मशीन घेतली? ही पॅकिंग मशीन
हा, आणि दुसऱ्याकडनं माल घ्यायचो आपण आणि पॅकिंग करायचो, आपल्या आपण काय तयार करत नव्हतो. ते बी काय होतं, शेंगदाणे, फुटाणे, वाटाणे, तीनच प्रोडक्ट होत आपल्या विषयी. तर आपण ते चालू केलं, सगळं झालं ना, मग पुन्हा मशीन घेतली, 1 लाख दिले, त्यातनं मशीन आणि माल व्यवसाय चालू झाला. व्यवसायाला स्कोप दिसला, पण जरा डोक्यात आलं की लोकांची ओरड यायची की माल खराब होतोय म्हणून. मग पुन्हा ती मशीन पश्चिम बंगालची घेतली, मग पुन्हा रिसिप्ट बघितल्या, पुन्हा प्रशिक्षण घेतलं, पुन्हा म्हणजे बघत बघतच म्हणजे माल बी तयार केला. मग आपण आता 30 ते 35 प्रोडक्ट आपण स्वतःच तयार करतोय आता.
आता सध्या.
आज सध्या आपण कुणाचा एकही रुपयाचा माल कुणाचाच कुठला विकत घेत नाही, स्वतः आपण तयार करतोय, तीच पॅकिंग करतोय. आता तुम्हाला सगळं दावलं, शेंगदाणे करताना दावले, हरभरे करताना दावले, त्या मशीन आपण हरभरे केली ना ही त्याच्यातच फुटाणे होते, पण आपले फुटाणे करायचे नाही, फुटाणे आपले म्हणजे शिल्लक होते म्हणून आपण म्हणून हरभरे केले.
आता 30-35 प्रोडक्ट बनवायचे म्हणल्यानंतर प्रत्येक प्रोडक्टची रेसिपी वेगळी असते, प्रत्येक प्रोडक्टला मसाला वेगळा वापरला जातो. मग हे सर्व तुम्ही कसं काय मॅनेज केलं?
नाही, रेसिपीचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही रेसिपी लिहून ठेवतो, पण आता आमच्या आता 5 वर्ष झालं करतो, आमच्या ध्यानातच बसले काय टाकायचे ते. मसाले बी तुम्हाला सांगतो, आपले सिक्रेट मसाले बी आहेत ते आपण सोहानाचा ब्रँड बी वापरतो. मग कुठला बी मसाला असतो, सगळ्या प्रकारला आपण सोहानाचा मसाला वापरतो आणि आपला सिक्रेट मसाला एक नमकीन स्पेशल बनवलेला असतो, ती एक आपण वापरतो.
पदार्थ होतात. किती दिवसापासून तुम्ही व्यवसाय करताय?
काम करणार थकन पण मशीन 5 वर्षाच्या पुढे झाले की दिवस आपल्याला व्यवसाय करताना.
आता सध्या साधारणपणे म्हणजे सगळा ऑल ओव्हर कुटुंबाचा खर्च, मालाचा वगैरे खर्च आणि जो निव्वळ नफा आहे तो फक्त म्हणजे
मालाचा खर्च सगळा जाऊन 40-50 हजार रुपये आपल्याला मिळतात निव्वळ नफा.
निव्वळ नफा. नमस्कार मित्रांनो, व्यवसायाच्या शोधामध्ये आपण आज सोलापूर जिल्ह्यामधील पोपळज या गावामध्ये आलेलो आहोत. शेजारी हे जे विकास सर बसलेले आहेत, विकास सुरवसे, यांनी आपल्या घरातूनच एक व्यवसाय चालू केला. या व्यवसायातून त्यांनी 15 लाखाचं कर्ज फेडलेलं आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आणि दिवसभरामध्ये तुमचं कसं काय शेड्यूल असतं, म्हणजे तुम्ही किती वाजता कामाला सुरुवात करता?
हा, आमचं शेड्यूल कसं आहे माहिती का? सकाळी मी 12ला उठतो, तर मग 12 वाजता मग तुम्ही म्हणणार काम कधी करताय, तर तुम्ही बघितलं जातं कसं आहे माझं.
12 वाजता. हम्म
सकाळी मी 12ला उठतो, 12ला उठून मी माल भरून इकाय जातो.
हम्म हम्म
इकायला जाऊन 7 वाजता 8 वाजता माघारी येतो संध्याकाळच्याला. संध्याकाळच्याला 8 वाजल्यापासून आम्ही तिघ जण चौघ जण मिळून माल सगळा तयार करून घरात घेतो.
चौका कोण कोण?
मुलगा मुलगी मंडळी आमची. आम्ही माल सगळा तयार करून घरात घेतला, सगळेजण जेवण करतो, तिघ जण झोपायला जाते ती. मी माल 4 वाजेपर्यंत पॅकिंग करतो,
पहाटे 4 वाजेपर्यंत रोज.
पहाटे 4 वाजेपर्यंत रोज. आता तुम्ही आत्ताच आपण मुलाखत घेतो तर आपलं आत्ताच टायमिंग काय झालं बघा, किती वाजले ते?
आता रात्रीचे 2:30 वाजले जवळजवळ.
2:30 वाजले ते. अजून पुढं आपल्याला वेळ त्याला 2-3 तास अजून लागणार. 3 वाजता 4 वाजता होईल मग सांगता येत नाही. आज पॅक मालाची पॅकिंग करून मी ढिगार मारणार असं इथं तिथं असं कसं पाठीमाग ढिगार टाकला असं ढिगार टाकणार सगळ्या मालाचं.
म्हणजे मालाची पॅकिंग चालू आहे पाठीमाग. हा हा
सकाळच्याला उठले, मुलगा मुलगी मंडळी दोघ जण पुढे भरते, त्या मुलगा गाडी भरतो.
हम्म
मी सकाळी 12ला उठतो, आंघोळ करतो, जेवण करतो, गाडी स्टार्टर मारतो की काय जातो. गाडीत माग काय बघत पण नाही, काय टाकलं का नाही, सगळा माल टाकला असतो मुलाने.
हम्म
माल
म्हणजे हा पॅक झालेला माल आता सकाळच्याला उद्याच्याला सेल करणार.
सकाळच्या तर उद्याच्या लगेच येईल. लोकांनी बी माझ्याकडनं माल घेऊन जर करायचं म्हणलं तर त्यांनी वेळ दिला पाहिजे 15 दिवस. कारण का माहिती का, इतका फ्रेश माल खायला कोणालाच मिळत नाही.
हम्म
आता माझ्याकडनं जरी ऑनलाईन माल घेतला कोणी लोकांनी तरी त्याला तिसऱ्या दिवशी माल पोच करायची परवानगी करतो.
हम्म
माझ्याकडे त्यांनी कुठे मागवू द्या बरं का. मग माल झाला फ्रेश माल दिला, माल नाही खराब झाला, हॉटेलवाल्याची बरं नाही, हॉटेलवाल्याला काय पाहिजे, कोणाच तरी माल विकायचा नाही. पण पहिल्या ट्रकला माल देताना मला इतकी बेजारी झाली, माझ्या गाडीत अक्षरशः पेट्रोल निघलं नाही.
हम्म
15 दिवस लोक वेळ देत नाही देऊ. मी 15 दिवस पदर पैसे फिरलो या हॉटेलला, माझा माल घ्या, माझे खाऊन बघा, मला पैसे देऊ नका, पुढच्या वेळेस द्या.
हम्म हम्म
सगळं तुम्हाला सांगतो, असं करून माल विकला म्या. आणि मग आज माझी 300 प्लस हॉटेल आहे आज.
हम्म आज म्हणजे तुमचे फिक्स कस्टमर आहेत ते.
फिक्स कस्टमर माझा, माझ्याशिवाय माल कोणाचा घेणारच नाही.
आता हा तयार केलेला माल आहे. आता हा वेगवेगळ्या प्रकारच्या बऱ्याचशा अशा या प्रकारचे आपण पाऊच पॅकिंग केले, तिकडे पण पॅकिंग चालू आहे, इकडे साईडला बऱ्याच बाजू ठिकाणी आपण सगळीकडे पॅक करून ठेवलाय माल. मग हा माल तुम्ही विकता कुठं, सेल कुठं करता?
फक्त हॉटेल, रेस्टॉरंट, बिअर बार, बाकी मी कुठं जात पण नाही.
म्हणजे जिथं
इकाय गेलं तर किराणा दुकानात जातोय, पानटपरीवर जातोय, सगळे जातो, पण आपलं हॉटेलच जास्त आहे ती.
हॉटेलला म्हणजे कसं टेन्शन राहत नाही माणसाचं, आठवड्याला माल लागतो, खराब व्हायचं टेन्शन राहत नाही. 8 दिवसाला नवीन फ्रेश माल, 8 दिवस माल काय होत नाही ना, महिनाभर बी काय होत नाही आपल्या मालाला. आपण गॅरंटी देतो, आपण कधी तयार केला आपल्याला माहिती. तुमचे देखता तुम्ही आज व्हिडिओ मध्ये बघितलं किती माल काय काय तयार केला आपण, तुम्ही बघितलं त्याचं मसाले त्याचं ही. तर ही जी आहे का नाही आपल्याकडे एकदम ट्रेडिशन मध्ये सगळं चालू, ताजा ताजा माल, पैसे भांडवल जास्त गुंतवायचं नाही, रोज पैसे आणायचं, त्याच पैशाचा माल आणायचा. 100 रुपये झाले तर 80 रुपयाचा माल आणायचा, 20 रुपये आपल्या खिशात ठेवायचे, विषय बाकीचा भेटून टाकायचा.
तुमच्या बाबतीत असं पण ऐकण्यात आलंय की तुम्ही ह्या छोट्याशा व्यवसायाच्या माध्यमातून 15 लाखाचं कर्ज फेडलेलं आहे.
तर आता 15 लाख नाही, 15 लाख फिटले आणि 5 लाख राहिले अजून माझ्यावर,
5 लाख अजून राहिले.
अजून राहिले 20 लाख रुपये कर्ज होतं माझ्यावर, तुम्हाला सांगतो. तर आपण त्यातनं काय केलं, आपण आता लोकांमध्ये 5 वर्षच केलं तर 20 लाख फिटलं नाही, तर धंदा टेबल व्हायला वेळ गेला थोडा, महिना 15 दिवस काय त्याला. परत त्यातनं पण तुम्हाला सांगतो, माल आपण ही माल विकलेले पैसे लोकांचे दिले पाणी सगळे एकदम फिटत नाही. 20 लाख कर्ज होतं तर 20च नव्हतं, त्याला व्याज होतं, म्हणजे असं तर भरपूर पैसे होतात. मग त्यातनं आपल्याला मोटरसायकल नव्हती फिरायला, दर्जा आपण एक वर्षभर गाडी वापरली. परत म्हणतात आपण चारचाकी गाडी घेतली, जवळजवळ तिचे 10-11 हप्ते गेले, आता 11 हप्ते गेले, 14,461 त्याचा हप्ता गेला, 1,26,000 रुपये गाडी घेताना डाऊन पेमेंट भरावं लागलं, त्यातनंच पैसे गेले नाही.
हा
राहिलेलं हे बी गेलं असतं सगळं, पण मॅच ठेवून दुसरा उद्योग केला.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, व्यवसायामधली जी ग्रोथ पाहिजे ती ग्रोथ आपण एकदम चांगल्या प्रकारे सध्या तुमची ग्रोथ चालू आहे. तुम्ही रोज माल तयार करायचा, रोज तो सेल करायचा, मग ह्याचं सातत्य कसं काय ठेवता तुम्ही?
सोमवारच्या सुट्टी असती त्या दिवशी आम्ही भरपूर माल तयार करतो. चना डाळला महिनाभर काय होत नाही, मका चिवडा, लसूण शेव, पापडी यांना महिनाभर काय होत नाही. चांगल्या तेलात चांगला फ्रेश मध्ये केल्यावर, चांगलं ओरिजिनल बेसन वापरल्यावर कशाला माल खराब होतोय. आता हरभरा 6 महिने राहते खराब होणार नाही, फुटाणा 6 महिने व्हायला खराब होणार नाही. करतो काय माहिती का, फ्रेंच आयटम बॉबे असू द्या, नाचणी पापड असू द्या, जिरा पापड असू द्या, मका चिवडा असू द्या, लसूण शेव असू द्या, चिलीमिली असू द्या, सोया स्टिक असू द्या, बाकीचे बेसन पापडी असू द्या, चकली असू द्या, ही जी जास्त दिवस टिकत नाही तर माल का नाही मस्त टिकतात, पण तरी बी आपण ती रोजच्या रोज फ्रेश फ्रेश तयार करायचा प्रयत्न करतो. आणि बाकी जी जी खराब होत नाही, 2-2 महिने काय होत नाही, ती आपण सोमवारच्या सगळा माल तयार केला जातो.
सोमवार लगेच दुसऱ्या दिवशी सेल करत असताना
सोमवार तर मंगळवारच्याला लगेच चालू, आठवडाभर तीच चालू, रुटीन चालू.
रुटीन चालू आहे. सुरुवातीला तुम्हाला व्यवसाय चालू करताना किती खर्च आला सुरुवातीला?
सुरुवातीला आपण 1 लाखातच व्यवसाय चालू झाला, कारण 80-85 हजाराची मशीन घेतली आणि राहिलेली 1 लाखात 10-15 हजाराचा रॉ मटेरियल दुसरीकडनं आणला आणि केलं चालू त्याच्यावरच. पण क्वालिटी आहे ना म्हणून पुन्हा मशीनचा उद्योग करायला लागला. मग आता आपण ती मशीन 2.5 लाख रुपयाची शेंगदाणा करायची, ती मशीन आणली, फ्रायर तयार केला, मिक्सर तयार केला मसाला लावायला, पुन्हा ही मशीन बदलली मधीच, ह्यातमध्ये खर्च होत होत गेला. म्हणजे कंपनी मोठी होत चालली, डेव्हलप होत चाललं सगळं.
म्हणजे एक प्रकारची तुम्ही घरातूनच कंपनी चालू केलेली.
हा कंपनीच चालू केली म्हणलं तरी चाल. कंपनी आपण त्याचं तुम्हाला सांगतो सगळं लिगली लायसन काढले ती या, तुम्हाला सांगतो फसाई लायसन, कुठलं बार कोड, कुठलं काय सगळं काढले. फक्त येऊन जाऊन आपण ज्या ब्रँडिंग केलं नाही ती पण आपण करायचं भविष्यात ठरवलं ना, आपण करणार एक दिवस.
ह्यासाठी फूड लायसनची आवश्यकता असते. फूड लायसन काढले.
फूड लायसन काढले, तुम्हाला सांगतो शॉप पॅक काढले, उद्योग आधार काढले, फसाई लायसन ती काय असते SIC काय ती काढले, बारकोड काढलाय, सगळं काढलेलं आहे. राहिलंय काय माहिती का आपल्या दोन गोष्टी, एक GST काढायची आपल्याला आणि ती ITR return काहीतरी असं ती एक करायचं राहिलंय आपलं, ती एक आपल्याला करून घ्यायचं, ती बी आता लवकरच करून घेणार आहे
हा, ही साईडला पॅकिंग चालू आहे. ही एक सिंगल पुडी असते अशा प्रकारची पुडी हे. मग ह्याच्यामधलं आपण एक कितीला सेल करता?
आम्ही. एक आपण 4 रुपयाला देतो, हॉटेलवाला 10 रुपयाला विकतो.
म्हणजे त्यांना ह्याच्यामध्ये 6 रुपयाचं प्रॉफिट होत आहे.
हो बघा ना, पण माल किती भरपूर पुढे भरून माल भरपूर आहे, माल भरपूर आहे, माल कमी नाही.
हा, माल भरपूर आहे.
आणि विशेष यातमध्ये काय माहिती का, एअर असल्यामुळे माल खराब होणार नाही. बघा पुढे दाबून एअर आहे का नाही, एअर आहे
हा, एअर आहे ना. तुम्ही 4 रुपयाला ही पुडी विकल्यानंतर समोरचा व्यक्ती त्याच्या मनात तो कितीला विकू शकतो? तो 5ला विकू शकतो, 10ला विकू शकतो.
कितीला ऐकू शकतो, त्याचा प्रश्न 10ला ऐकू शकतो. म्हणजे कसं आहे, आपण 100ला दिला तर त्याचं 100चं किती होणार, हॉटेलवाल्याला जर दिलं तर 145 रुपये होणार, 245 रुपये होणार, 10 रुपयाला विकली तर.
म्हणजे ह्या लहान लहान पुड्यांचे परत आपण पॅकेट करता का वेगळे?
पण 5 रुपये हा मग पाकिट असे आउटर बनवतो ना आपण, मग जाऊ का काय फुटाण्याचा आउटर एक असा आउटर येते आपलं 24 पुढे त्यातमध्ये
मग हे ह्याच्यामध्ये किती पुढे असतात? 24 पुढे. मग असं 24 पुड्याचा एक पॅकेट 100 रुपयाला देतात,
100 रुपयाला देतो आपण. डायरेक्ट आपण सेल केला, डायरेक्ट आपण तो हॉटेलवाला गिरायक 100 रुपये, तुम्ही जर मध्यस्थी कोण घ्यायला आला त्याला हे 80 रुपये, वरचे पैसे त्याला मार्जिन घेऊन जर व्यवसाय करायला उत्सुक असला बाबा, त्याला भांडवल लय लावायचं नाही, 10-1 हजाराचा माल घ्यायचा मला चालू करायचं माझ्या भागात, ते 125 पुढे त्याला आपण पाठवून देणार 80 रुपयात. अहो 80 रुपये 100 रुपये त्याला 23% मार्जिन राहते ते पुढच्या माणसाला. आणि आपण नुसतं किती कमी होतंय एका पुढे मागे जे आपण आपल्याला आता म्हणलं ना आपण 4 रुपये लिखतो तर फक्त आपण 10 पैसे कमी होते एका पुढे मागे. किती? 10 पैसे, 10 पैसे बस.
10 पैसे.
का तर लोकांनी सजेस्ट झालं पाहिजे, लोकांनी Marathi लोकांनी व्यवसाय केला पाहिजे.
आणि तुमची चांगली एक कल्पना आहे.
काय होते बाहेरची लोक येते ती गाडा लावते ती, थोडंसं दुफाट निघतं, 1000-500 घेऊन रोज जाते ती. आपल्या भागातल्या आपल्या लोकांना, आपल्या Marathi लोकांना कधी कळत
म्हणजे एखाद्याला व्यवसाय करायचा म्हणलं तर तो डायरेक्ट तुमच्याकडून होलसेलमध्ये माल घेऊन व्यवसाय करू शकतो.
करू शकतो. त्याची इच्छा पाहिजे व्यवसाय करायचा, त्यांनी 15 दिवस वेळ दिला पाहिजे त्या व्यवसायाला. मी सांगतो तसं त्यांनी सजेस्ट केलं पाहिजे, केलं पाहिजे, पुढे जाऊन काम केलं पाहिजे. आणि आपण तुम्हाला आता प्रत्येक 2 तारखेला आपण थोडंसं सगळ्याला रेसिपीसाठी, कोणाला मशीन घ्यायची त्यासाठी, कोणाला कशासाठी किरकोळ रक्कम घेऊन आपण ऍडमिशन घेऊन त्यांना आपण सगळं आपण हीच ठेवणार आहे. आपण सांगणार एक दिवस महिन्यात आपण एक दिवस त्यांच्यासाठी सुट्टी काढून आपण त्यांना असं डायरेक्ट लाईव्ह धावणार सगळं.
सगळं.
बाबा मका चिवडा कसा करायचा, लसूण शेव कसं करायची, बेसन पापडी कशी करायची, चणा डाळ काय करायची, कशी टाकायची, किती वेळ भिजवायची, काय करायचं, सगळं सांगणार आपण त्यांना.
एखाद्या महिलेला, महिला पण घरी असतात, महिला भरपूर, त्यांना वेळ मिळतो घरच्या घरी, त्यांच्या समोर सुद्धा प्रश्न असतो की घरी बसल्या बसल्या आपण काय करायला पाहिजे, कोणता व्यवसाय करायला पाहिजे, तर तो करू शकतो का?
100% करू शकतो. महिलांना करायसारखं का नाही, स्पेशल नुसती महिला असेल तर हॉटेलला जाऊ शकत नाही महिला, किराणा दुकान पानटपरी किराणा दुकानात करू शकतात. पण त्यांच्या मागे जर त्यांचा मालक असताना काम करणारे त्यांचे पतिदेव अति उत्कृष्टपणे एक जण माल करीन इथं घरी बनवीन आणि एक जण मालिकाय जाईल.
मग त्यांना माहिती कोण देणार व्यवसायाची? कुठला?
आपण माहिती देऊ ना त्यांना, आपण माहिती देऊ, त्यांनी फोन करून घेऊ द्या. आणि 2 तारखेला आपण ठेवणारच या सगळ्या जणांना बोलणार, कोणाकोणाची इच्छा आहे त्यांनी यावा, फोन करावा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. 2 तारखेला दिवसाच हे राहील, तुम्हाला लाईव्ह धावणार सगळं लाईव्ह.
जरी माल पुडी जरी छोटी वाटत असली तरी ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या असतात. मसाला किती वापरलाय, पुडीमध्ये किती ग्रॅम भरलेला आहे माल, पुडीचं वजन किती भरतंय, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी असतात.
अनेक गोष्टी आहेत ते सगळं सांगणार आपण त्यांना की माल एवढ्याला मिळतोय, रो मटेरियल ही एवढ्याला तयार होतोय आणि आपल्याला एवढ्यात पैसे इथं एवढ्याला मिळते तयार. तुम्हाला ही मशीन घ्यायला लागन का तुम्ही मॅन्युअली करू शकताय, का तुम्ही हाताने पॅकिंग करू शकताय, का तुम्हाला माल चांगला कुठं मिळेल का माझ्याकडनं घ्यायचा आहे.
मग व्यवसायामधलं तुमचं कॉम्पिटिशन वाढेल असं तुम्हाला काय वाटत नाही का?
माझ्या व्यवसायाला धक्का लागेल असं तर मला काय वाटत नाही.
किती प्रकारचे आपल्याकडे असे लहान लहान पाऊच तुम्ही तयार करता, कोणत्या कोणत्या प्रकारचे?
लय भरपूर प्रकार आहेत, तुम्हाला सांगितलं 30-32 प्रकार आहेत. आपण आता काय काय तर लाईव्ह आपण बघितलेलं आहे. खरा शेंगदाणा आपला आहे, मसाला शेंगदाणा आहे, कोटिंग शेंगदाणा आहे. फुटाण्यात आपल्याकडे 7 प्रकार आहेत. काळा फुटाणा, पिवळा फुटाणा, हिंग फुटाणा, मसाला फुटाणा. कोणाला मीठ बी चलत नाही, कोणाला काही चलत नाही, नुसता असाच रोस्टेड फुटाणा, म्हणजे त्याला काहीच केलेलं नाही, त्याचा रोस्टेड. या असा हरभरा कडक असतो, कोणाचा चना डाळ आहे, मका चिवडा आहे, लसूण शेव आहे, बेसन पापडी आहे. कोणा सांगतो परत ती काय चिली मिली कोण म्हणतोय, कोण सोया स्टिक म्हणतोय, कोण पंजाब तडका ते आहे, कोण सांगतो चकली आहे. अनेक प्रोडक्ट आहेत, काय सांगा तुम्हाला.
ही छोटीशी पुडी मित्रांनो, या छोट्याशा पुड्यांचा व्यवसाय करून चांगल्या प्रकारची व्यवसायामध्ये डेव्हलपमेंट केलेली आहे. आपण पाठीमागे पाहू शकता, आता रात्रीचे जवळजवळ 3 वाजलेले आहेत, तरी त्यांचं सध्या काम चालू आहे अजून सुद्धा. म्हणजे व्यवसायामध्ये ते कष्ट पण तेवढेच करतात, कारण कुठल्याही व्यवसायामध्ये कष्टाशिवाय पर्याय नसतो,
कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्ट तर करावं लागतंच की स्वतः बनवायचं म्हणलं तर करावंच लागते.
करावंच लागतं. आता तुम्ही एवढं रात्रीचं
पण सगळ्यात सोपं लोकांना तुम्हाला सांगतो, असं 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 आउटर 300 ऐकतो, माझ्या संग लाईव्ह चर्चा करा. तुम्हाला हाय या किचन मध्ये, हाय या भांड्यात माझे तर तुम्ही 15 जरी प्रोडक्ट घेतलं आणि तुम्ही घरी तुम्ही 5 प्रोडक्ट तुमच्या मंडळीला करायला सांगू शकता ना. हाताने पॅकिंग, मी कसं पॅकिंग करायचं, कुठली पिशवी घ्यायची, त्याला काय वापरायचं आणि कसं पॅकिंग करून कसं हॉटेलला. 50 रुपयाचा मटेरियल जर तुम्ही आणला एखादी वस्तू तर त्याच्यापासून 200-250 रुपये तुमचं होऊ शकत. म्हणजे नुसता माझाच मटेरियल घेऊ नका, तुम्ही बी तेच तुमचं बी त्याच्यात घाला. तुम्हाला एक भांडं घ्यायला लावणार ना, एक झाडं घ्यायला लावणार ना, कडे घ्यायला लावणार, हाय या किचनमध्ये हाय या भांड्यात तुम्हाला करायला लावणार.
म्हणजे घरगुती साहित्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. म्हणजे
घरगुती साहित्य माझ्यापासून तुम्ही बाबा मला 10 प्रकारचा चकना द्या, तुम्ही माझ्यापासून 10 प्रकार घेतले तर 5 प्रकार ते घरी करू शकता. तयार करायचं त्याला काय वापरून कसं करायचं घरच्या घरी ते मी तुम्हाला सांगणार.
स्वतः तयार करून विकू शकतात नाही त्यांना.
विकू शकतात.
आता आपण एकदम ग्रामीण भागात व्यवसाय चालू केलेला आहे. व्यवसाय चालू करून तो यशस्वीपणे आपण करताय. आता सध्या Maharashtra मध्ये भरपूर असे बेरोजगार तरुण आहेत. हे तरुण पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या शहरामध्ये नोकरीच्या शोधामध्ये जात असतात आणि आपण एक ग्रामीण भागामध्ये एक आदर्श उभा केलेला आहे की ग्रामीण भागामध्ये सुद्धा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. मग अशा तरुणांसाठी आपण काय सांगणार दोन शब्द?
होऊ शकतो. कसं आहे माहिती आहे का, नोकरीत काय राहिलेलं नाही बघा तुम्हाला सांगतो. नोकरीत काय बदलू शकतं, फक्त भाजी बदलू शकते, तुमच्या गाडीचं EMI जाऊ शकतं. तुम्ही आज काय बटाटा, उद्या वांग, तर उद्या मटन चिकन खाणार. स्वतः व्यवसाय करा, स्वतः मालक व्हा, आपल्या हाताखाली चार पुढे ठेवायची पावर करा, नोकरी देणार बनवा बना.
हे व्यवसायासाठी तुम्हाला जो कच्चा माल लागतो तो कच्चा माल आपण कुठून आणता?
अहो लोकलला कुठे मिळतं, तर कच्चा डाळ काय काय चना डाळ आहे कुठे मिळत नाही का? कुठल्या किराणा दुकानात मिळते. पण होलसेलवाल्याकडे आता आपल्या गावात गेलं तर थोडं माग लागणार. आपल्या करमाळा जेऊर तालुक्या ठिकाणी गेलं तर स्वस्त मिळणार. आपण तिथनं सजेस्ट करतो. शेंगदाणे असू द्या, आता मका चिवडा आपला छत्तीसगडवरून येतो, आपलं छत्तीसगडवरून येतो.
छत्तीसगडहून.
ती मका चिवडा जी आहे का नाही, एक नंबर क्वालिटी त्याची. त्याचं फ्लेक्स तुटत नाही तर, आणि ती शूट करणं मक्याचा फ्लेक्स असल्यामुळं गोड आहे खायला एकदम. तुम्ही बघा खाऊन बघितला टेस्ट कसं चवला चविष्ट लागतं.
हो, चांगली गोष्ट आहे.
हा फुटाणा काय आडते वगैरे की हरभरा मिळतो, त्याचा फुटाणा तयार फक्त हरभरा फुटाणे सगळं लोकलच माल सगळा इथंच मिळतो. आपल्या घरीच माल असतो, काकत करताना गावाला वळत असलं काम आहे, जवळ असताना माणसाला माहित होत नाही.
अशा प्रकारचं प्रोडक्ट बनवायला समजा कुणी पण बनवू शकतो, ते बनवल्यानंतर ते प्रोडक्ट विकायचं कुठं असा प्रश्न पडलेला असतो बऱ्याच जणांना.
तुम्ही किराणा दुकानात विकू शकता, टपरी विकू शकता, छोटे मोठे तुम्हाला सांगतो रस्त्याकडे असते तर बसले त्यांच्याकडे विकू शकता, रेस्टॉरंट बेअर बार विकू शकता, वाईन शॉपला विकू शकता, कुठे विकू शकता तुम्ही. भरपूर मागणी आहे यातून.
भरपूर मागणी. म्हणजे हा एक प्रकारचा चकणाच झाला, Chakana जो म्हणतात.
Chakana, हा चकनाच म्हणते ते, पण मी याला स्नेक्स नाव दिले, न्यू बालाजी स्नेक्स असं नाव दिले जरा सुशिक्षित म्हणून. आणि काम करणार माणूस पाहिजे.
म्हणजे तुम्हाला माल तयार करण्याच्या अगोदरच ऑर्डर येतात मालाच्या.
ऑर्डर लगेच चालूच असते आपल्याला ऑर्डरला. दाखवा जरा तुमच्या कॅमेऱ्यात हवा येतं पुढे तुम्ही वाचून दाखवा एकदा.
माल तयार करण्याच्या अगोदरच शेंगदाणे 45 पॅकेट, शेव 70 पॅकेट, चकली 20 पॅकेट, वाटाणा 25 पॅकेट, फुटाणे 20 पॅकेट, मका 15 पॅकेट, हरभरा 40 पॅकेट. अशा प्रकारचं मित्रांनो यांच्याकडे ॲडव्हान्स मध्ये ऑर्डर असतात. नाही दिवसेंदिवस मालाची मागणी वाढत चाललेली आणि रात्रंदिवस सर ह्याच्यामध्ये काम करतात तरी ह्यांच्याकडून ऑर्डर पूर्ण होत नाहीत.